यानंतर मी आपल्या राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्या पुढाकारात हा नंदेशजी उमप आणि त्यांचा संच इथे आलेला आहे त्यांना विनंती करतो. तसेच आपल्या मुख्य दरबारचे जे संचालक मंडळी आहे, अधिकारी आहेत येथे उपस्थित, त्यांनी मुंगसाजी माऊली प्रतिमेचं पूजन करण्यासाठी मंचावर यायचं आहे. भगवान मुंगसाजी माऊली की! असं एक मोठ्या आवाजात सगळ्यांचा आवाज आला पाहिजे, हात वरती करून सगळ्यांनी म्हणायचं आहे, भगवान मुंगसाजी माऊली की, भगवान मुंगसाजी माऊली की. या पूजनानंतर लगेच आपण ज्या कार्यक्रमाची वाट बघतो आहे तो nandesh umap थिएटर्सचा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाचे 1000 पेक्षा जास्ती शोज या महाराष्ट्रामध्ये झाले आहे असं मला वाटतं. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये नव्हे तर देशामध्ये हा कार्यक्रम तिथे पोहोचलेला आहे. नंदेशजी नेहमीच आपण बघतो की कुठल्याही चित्रपटात, कुठल्याही लोकगीत लोकसंगीताच्या कार्यक्रमामध्ये एक नाव nandesh umap यांचा असल्याशिवाय तो कार्यक्रम महाराष्ट्रात पूर्ण होत नाही. आणि महाराष्ट्र सरकारद्वारे म्हणा किंवा देशाच्या कार्यक्रमांमध्ये म्हणा, नंदेशजी उमप यांचे शोज हे झालेले आहेत. आणि आपल्या राज्याचे मृद जलसंधारण मंत्री, आपले लाडके पालकमंत्री संजयजी राठोड यांचे ते खास मित्र आहेत. आणि संजय भाऊंच्या आग्रहास्तव पुन्हा एकदा आपण त्या या भगवान मुंगसाजी माऊलीच्या या श्री क्षेत्रामध्ये ते पहिल्यांदाच मी मराठी हा कार्यक्रम सादर करणार आहेत. आपणा सर्वांना विनंती आहे, मागे उभे असलेल्या लोकांना देखील विनंती आहे की आपण बसून घ्यावे. तसेच साऊंडचे जे कन्सोल आहे त्याच्या मागे उभे असलेल्या मंडळींनी थोडं साईडला येऊन बसा, कारण आपल्या मागच्यांना दिसणार नाही, त्याच्यामुळे ती जागा खाली राहील. भगवान मुंगसाजी माऊली प्रतिमेचे पूजन हे पूर्ण झालेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की एकदा आपण जोरदार नारा द्यायचा आहे, भगवान मुंगसाजी माऊली की. सर्वांनी हात वरती करून, मागचे लोक त्यांचा आवाज आला नाही. भगवान मुंगसाजी माऊली की, भगवान मुंगसाजी माऊली की.
मागे उभे असलेल्या लोकांना माझी विनंती आहे की त्यांनी उभं न राहता समोर येऊन बसायचं आहे. तसेच हे इकडे कन्सोलच्या मागे जी उभी मंडळी आहेत आपण बसून घ्यावे, कारण मागच्यांना काही दिसणार नाही आणि मागच्यांना दिसलं नाही तर तिथे जागा खाली राहील. मला माहीत आहे, दरवर्षीचा अनुभव आहे, गेल्या 10 वर्षामध्ये नामदार संजयजी राठोड यांच्या पुढाकारात आपण सायंकाळी या ठिकाणी धार्मिक म्हणा किंवा सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, तर अवघ्या अर्ध्या तासामध्ये ही पूर्ण मंडप ही जागा पूर्ण होते, कारण की सर्वजण ज्या दिंड्या आलेल्या आहेत त्या हळूहळू इकडे येतात. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यावे, कारण पुढे 3 तास nandesh umap आणि त्यांचा संच आपला अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घेणार आहेत. पूजनाचा कार्यक्रम झाला आहे. सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय आणि मी nandesh umap आणि त्यांच्या संचाला विनंती करेल की त्यांनी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
हॅलो, कृपया प्रेक्षकांमधला लाईट बंद करावा, प्रकाश बंद करावा प्रेक्षकांमधला, जेणेकरून त्यांना कार्यक्रमाचा आनंद घेता येईल. सफेद लाईट बंद करावा प्रेक्षकांमधला, जेणेकरून कार्यक्रमाचा आनंद त्यांना लुटता येईल.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, सर्व रसिक प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. मुंगसाजी माऊलींच्या चरणी कोटी कोटी वंदना. धन्य ते तीर्थक्षेत्र धामणगाव, भगवंतांचा असे साक्षात जिथे ठाव. आज ज्या भूमीत आहोत ती संत सज्जनांची भूमी आहे, ही देवभूमी आहे. आजवर धामणगाव म्हणजे रामकृष्ण, पुंडलिक बाबा, संत गाडगे महाराज यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली भूमी.
आदिमाया तुळजा भवानी या भवानी आईचा आशीर्वाद देखील या भूमीला लाभलेला आहे. याच पावन भूमीत जन्म झाला श्री विष्णूंचा एक अवतार, अर्थात भगवान श्री मुंगसाजी माऊलींच्या रूपात. बोला भगवान श्री मुंगसाजी माऊली की.
माऊलींच्या चरणी वंदन करत लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर्स सविनय सादर करीत आहेत एक संगीतमय सांस्कृतिक वारसा, मी मराठी. सह्याद्रीच्या कडे कपारी मी मराठी,
ज्ञानेशाची अमृतवाणी मी मराठी.
शिवरायांची दिव्य आठवण मी मराठी,
तुमचे अमुचे एक जागरण मी मराठी.
मी मराठी मराठी मराठी.
जय जय सुरवर पूजित जित दानव कलभ. भास्कर वर लंबोदर धर हर हर खलभ. नमामि श्री भगवन्तं गणपतिमतिवरदं वरदं ते मुखं सुमुखं सादरमेकरदं जरदं विपदुगधौतं धौतमलं शमलं शमलं पितमपि ददतं हतपापी शमलम्.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तूच दिलेली मंजुळ डोळ्यामधले निर्मळ पाणी, तूच दिलेले मंजुळ वाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी, तुझ्या पूजना माझ्या पदरी, या विण दुसरी नाही सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
वा. महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे संस्कृती.
आपली मराठमोळी संस्कृती फुलली बहरली ती गावखेड्यातून, इथल्या लोकवस्तीतून, इथल्या मातीतून.
आणि याच मातीवर माथा ठेवून लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर सविनय सादर करीत आहेत एक संगीतमय सांस्कृतिक वारसा, मी मराठी.
मी मराठी. तर इये मराठीची ये नगरीत असं एकदम गुड मॉर्निंग होत नसतं, तर आधी होतं झुंजू मुंजू.
हा म्हणजे अशा कर्कश अलार्मच्या आवाजाने इथे झोपमोड होत नाही, तर
तर डोळ्यावरून अलवार मोरपीस फिरावं तशी जाग येते पक्ष्यांच्या किलबिलाटाने.
आणि घराला घरपण देणाऱ्या जात्यावरच्या ओव्यांनी.
येतो सूर्यनारायण माझ्या तुळशीच्या वर, त्याच्या उजेडात न्हात माझं इवलस घर. घर भरलेलं माझं सोन्यासारखं साजर, त्याच्या साजिऱ्या बोलानं दळे जात्याची घर घर, दळे जात्याची घर घर.
माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागे भिडे, अन आत्या म्हणता म्हणता केवळ अंतर पडे. आत्या आत्या तात म्हणता म्हणता तात म्हणता म्हणता, तात म्हणता म्हणता, दाता मंधीची भडी. अन काका म्हणता म्हणता, कशी मागे मागे पडे. काका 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 जी जी म्हणता म्हणता, जी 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 म्हणता म्हणता, झापेली निवारा. अन सासू बै बै सासू म्हणता म्हणता, गेला तोंडातून वारा. सासू सासू बै बै सासू.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव. पार्वती शिवशंकरा सुब्रान कर विठ्ठल रुक्मिणी वारा. हान कृपा करून हर निघाव स्वामी गा. हे कृपा करून हर निघाव स्वामी न्यामज पंढरपुराजी.
ओ वासुदेव, योग्या पैका.
हा बर,
आणि माझ्या सासऱ्याचं नाव हाय बाबूराव.
काय काय कोणाचं नाव काय आहे?
सासऱ्याचं नाव हाय बाबूराव.
असं व्हय. आणि तुमचं तुमचं गुन्हा
सगुना. इस गुन्हा नव, सगुना.
<laughs> असं असं. धर्म वाटवला पांडुरंगाली वासुदेव धर्माली धर्म करून बाबराव सासऱ्याचे नावे सांगून सासुरगण सोनाने सगुणाबाई पाची बोटान उजव्या हाताने कपाळी गोंगवाने आहे चुड्याने आणि घंटा बाजला स्वर्गीय लोकाला दान दिला हा वासुदेवाला. परमेश्वर परसन लाविले चरण गा. हान चरणीच उद्धरण लाविले चरण. अन दान पावले दान पावले अन दान पावले दान पावले मज दान पावले दान पावले गड दान पावले दान पावले.
पाहिलं, या वासुदेवाला दान दिलं ना की दान पावलं दान पावलं असं म्हणत वासुदेवाची स्वारी दुसऱ्या गावाला जाते.
आणि त्याच वेळी कानी ऐकू येतो तो घंटांचा निनाद, कारण मंदिरात सुरू झालेली असते आरती.
आरती.
आला सूर्यनारायण, जाग झालं गावठाण. हे आला सूर्यनारायण, हे जाग झालं गावठाण, हे जाग झालं गावठाण, गावठाण गावठाण. हे दिली कोंबड्यान बांग, दिली कोंबड्यान बांग. हे रानमाळाली जाग, हे रानमाळाली जाग. हे लागली पानवठ्याला रांग, त्यात सार थोरसान थोरसान. आला सूर्यनारायण.
वा
वा वा.
दीप्ती, पहा ना, म्हणजे इथे आल्यापासून किती पवित्र पावन झाल्यासारखं वाटतंय नाही?
अरे भूमीच अशी आहे, आपण देवाच्या नगरीत आलेलो होतो.
हो ना, अगदी. तुला मी सांगतो, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील गुरुभूमी कारंजा जवळील धामणगाव हे एक छोटेखानी परंतु समृद्धी नांदत असलेले गाव.
वा वा.
इथे काय तर शेतीचा उद्योग करावा, सुखसमाधानाने राहावं, गावकीचं नातं जपावं, सगळ्यांना प्रेम द्यावं, सद्भावना बाळगावी असं हे गाव, हो की नाही?
तर याच गावामध्ये पाटील भोपाजी अंभोरे अत्यंत संपन्न व्यक्ती म्हणून परिचित होत्या. त्यांच्या पत्नीचं नाव होतं साकराई. तिचा विवाह होऊन बराच कालावधी लोटला, पण तरी देखील तिला संतती काही नव्हती. साकराई तुळजा भवानीच्या अनन्य भावे भक्ती करीत असत. एक दिवस जगदंबे पुढे साकराई यांनी आपली व्यथा मांडली. म्हणाल्या, माते माते, अगं आम्हाला सगळी सुख दिलीस, पण माझी कूस ती का गं रिकामी ठेवलीस? मी तुझी कितीदा ओटी भरली आहे, आता तू माझी ओटी एखाद्या बाळाच्या रूपानं भर. मला मातृत्वाचं दान दे, मला बाळ होऊ दे.
तेव्हा त्यांचे पती भोपाजी देखील तिथे होते आणि एक नवल घडलं. अचानक साकराई अत्यंत आनंदात मोठमोठ्याने हसू लागल्या. भोपाजींनी त्यांना विचारलं, काय झालं? तेव्हा साकराई म्हणाल्या, देवीची करुणा भाकत असताना माझं देह भान हरपलं आणि अंतरी अंबा माता प्रकटली.
वा. अंबा माता म्हणाली, बाळी अगं धीर धर, उगी हो, तुला पुत्रप्राप्ती होईल आणि तुझ्या सुनेच्या उदरी प्रत्यक्ष भगवान जन्म घेतील, जे पुढे उग्र तपश्चर्या करून जगाचा उद्धार करतील, दुःखितांचं दुःख हरतील, त्यांचे बोल पृथ्वीच्या मोलाचे राहतील. हे माझं वचन आहे तुला.
खरोखर देवीच्या दर्शनाने सकराई धन्य झाल्या. यथाकाले सकराईंना आणि भोपाजी यांना पुत्ररत्न झाले. त्यांचं नाव होतं विक्रम. विक्रम यांचा विवाह धामण साखरकर कुळातील कन्या गमाई यांच्याशी झाला. गमाईला दोन कन्यांची प्राप्ती झाली, पण त्यांच्या आणि त्यांचे पती विक्रम यांच्या मनात पुत्रप्राप्तीची इच्छा होती. देवी तुळजा भवानीपाशी जाऊन गमाई यांनी आई भवानीची मनोभावे प्रार्थना केली. देवीला कळकळीने सांगितलं, आई, आम्हाला लक्ष्मी सरस्वतीसारख्या दोन कन्या झाल्यात. तू माझ्या सासूबाईंना वचन दिलं होतंस की माझ्या पोटी भगवंत जन्म घेणार.
आता तुझ्या वचनाला जाग, मला पुत्र संतती दे. आणि देवीचा आशीर्वाद खरा ठरला. गमाई गर्भवती झाल्या.
त्यांना डोहाळे लागावे ते तरी किती विलक्षण. त्यांना सतत शंखध्वनी ऐकू येई आणि संपूर्ण त्रिभुवनामध्ये तोच नाद असल्याची जाणीव त्यांना सतत होऊ लागली. आता दिवसा माझी गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. देवाच्या जन्माची वेळ अगदी समीप आली. धन्य गमाई, धन्य विक्रम, धन्य धामणगाव जन, धन्य विदर्भ भूमी, धन्य भारत माता. प्रत्यक्ष देवाने अनेक वर्षांपूर्वी अंबेच्या मुखातून भविष्यवाणी करून गमाई उदरी जन्म घेतला.
जन्माचा दिवस होता कृष्ण जन्माचा, जन्माष्टमीचा पवित्र दिवस. दिनांक 4 सप्टेंबर 1863 रात्री 12 वाजता देव लहान गोजिऱ्या छबुकल्या सावळ्या सुंदर रूपात अवतरले. देव सगुण रूपाने पृथ्वीवर आले. सर्वत्र आनंदी आनंद झाला.
बघता बघता बाळाच्या बारशाचा दिवस उजाडला. सगळ्या स्त्रिया बाळासाठी पाळणा गाण्यासाठी उत्सुक आहेत. कुणी म्हणतेय कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, तर कुणी काय म्हणतायत.
जो जो रे बाळा जो जो, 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 जो जो रे बाळा जो जो. भक्त तारणाशी अवतार झाला, धामणगावी देव मुंगसाजी आला, विक्रम कीटाला आनंद झाला, गमाई उदरी बाळ जन्मला, जो बाळा जो जो रे जो जो रे जो, गमाई उदरी बाळ जन्मला, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. सप्टेंबर 1863 साला, वद्य अष्टमी श्रावण मासा, रोहिणी नक्षत्री मध्यरात्रीत, परब्रह्म मुंगसाजी भुवनी येत, जो बाळा जो जो रे जो जो रे जो, परब्रह्म मुंगसाजी भुवनी येत, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. बारशाचा जे दिवस आला, सुवासिनींनी मेळा जमविला. बारशाचा जे दिवस आला, सुवासिनींनी मेळा जमविला. आंगरे टोपरे घाली बाळाला, बाळ सावळा पाळणी घातला. जो बाळा जो जो रे जो जो रे जो. बाळ सावळा पाळणी घातला, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. जगदंबा माता प्रगट झाली, हाती पाळण्याची दोरी धरली. जगदंबा माता प्रगट झाली, हाती पाळण्याची दोरी धरली. स्वमुखी बाळाचा पाळणा गाई, गमाई विक्रम हे भाग्यशाली. जो बाळा जो जो रे जो जो रे जो. गमाई विक्रम हे भाग्यशाली, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. जगदंबा मातेने भविष्य वर्तले, तुळजाजी देवाचे नाव ठेविले. सर्वजणींनी हृदयी साठविले, सुवासिनींनी ध्रुपद गाईले. जो बाळा जो जो रे जो जो रे जो. सुवासिनींनी ध्रुपद गाईले, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. मुंगसाजी चरणाची धरुनी आस, आपण सारे जाऊ धामण गावास. संगी घेऊया जुळे भाऊस. मुंगसाजी पुरवील मनाची आस, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. मुंगसाजी पुरवील मनाची आस, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. मुंगसाजी पुरवील मनाची आस, जो बाळा जो जो रे जो जो रे जो. मुंगसाजी पुरवील मनाची आस, जो बाळा जो जो रे जो जो रे जो.